भारतीय जनता पक्षाला आता टेन्शन सहानुभूतीच्या लाटेचे. वयोवृद्ध काकाच्या पक्षावर टाकलेला दरोडा महाराष्ट्राला कधीच रुचणार नाही. मित्रांनो नमस्कार, हां मी अशोक गोडगे. महाराष्ट्रात पुन्हा राजकीय नवे नाटक सुरू झालंच आहे. अपेक्षेप्रमाणे राष्ट्रवादीच्या दोन गटातील वादाचा निवडणूक आयोगाने निकाल लावला आहे. निवडणूक आयोग आणि त्याचे निर्णय हे मागील काही काळापासून संशयाच्या भोवऱ्यात आहेत, म्हणजे आपणही पाहतोच आहोत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली शिवसेना याच निवडणूक आयोगानं एकनाथ शिंदे यांना बहाल केली. बाळासाहेबांनी शिवसेना स्थापन केली तेव्हा एकनाथ शिंदे यांचे वय काय असावे हे म्हणजे याचा अंदाज केला तरी पुरेसा आहे. ठाकरे यांची शिवसेना शिंदे यांना देण्याचा निर्णय निवडणूक आयोगाने घेतला आणि अवघा महाराष्ट्र या निर्णयावर हसला. देशात कायदा, घटना, नियम कसे वाकवले जात आहेत यावर देखील अनेकांनी भाष्य केलं. कोणाच्या तरी हातातील बाहुले बनवून ते नाचवतील तसा कायदा नाचू लागला आणि अवघा देश हे फक्त उघड्या डोळ्यांनी पाहत राहिला. शिवसेनेचे नाव आणि निवडणूक चिन्ह गेले, पण याचा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना फायदाच झाला. ठाकरे यांना मोठी सहानुभूती मिळू लागली असून ती वरचेवर वाढत असल्याचे सोशल मीडियावर व्यक्त होताना दिसत आहे. आता अशी सहानुभूती शरद पवार यांच्या गटाला मिळू लागली आहे. वयोवृद्ध काकाच्या पक्षावर टाकलेला दरोडा महाराष्ट्राला कधीच रुचणार नाही. निवडणूक आयोगानं अपेक्षेप्रमाणे शरद पवार यांनी स्थापन केलेला राष्ट्रवादी पक्ष ajit pawar यांना देऊन टाकला. शिवसेनेच्या निकालानंतर राष्ट्रवादीचा निकाल देखील काही वेगळा येणार नाही अशी अनेकांना खात्रीच होती आणि तसं घडलं देखील. शिवसेना फोडून सत्तेत आलेल्या भाजपाला महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांना मिळत असलेल्या सहानुभूतीचा सर्वाधिक त्रास होत आहे. आता अशाच प्रकारची सहानुभूती ही राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वोच्च नेता असलेले शरद पवार यांना मिळाली तर काय, असा महत्त्वाचा प्रश्न भाजपा श्रेष्ठींची झोप देखील उडवू शकतो. बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेल्या शिवसेनेत बंड झालं, शिवसेना फुटली. बाळासाहेब ठाकरे हयात नसताना शिंदेचं बंड झालं. ते असते तर इतके मोठे बंड करण्याचे विद्यमान आमदाराचं सोडावं, भाजपा देखील त्याचा विचार त्यांनी स्वप्नात सुद्धा केला नसता. पण राष्ट्रवादी काँग्रेसची स्थिती मात्र वेगळी आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वोच्च नेते शरद पवार यांनी लावलेले रोपट्याचे फळ आणि झाड हे थेट त्यांच्यासमोर नेले गेले. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना मिळालेल्या सहानुभूतीपेक्षा देखील राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वोच्च नेता शरद पवार यांना मिळणारी सहानुभूती ही अधिक आहे.
त्यात शरद पवारांची वयानुसार प्राप्त झालेली ज्येष्ठत्व ही सहानुभूतीसाठी जमेची बाजू असेल. मुळात शरद पवार यांच्या उत्तुंग आणि राजकीय आयुष्यात अशा सहानुभूतीची त्यांना कधी गरज भासली नाही, भासणारी नाही. पण या सहानुभूती शब्दाने भाजपा श्रेष्ठींची मात्र निश्चित झोप उडवल्याशिवाय राहणार नाही. त्यात शरद पवार हे पॉलिटिकली खूप स्ट्रॉंग प्लेअर आहेत. अशावेळी त्यांनी कोणाला या राजकीय आखाड्यात चितपट करायचं निश्चित केलं तर त्यांच्यात विरोधकांना मातीत लोळवण्याची क्षमता अजूनही आहे. त्यामुळे सहानुभूती या शब्दाला यापुढे राजकारणात सर्वात मोठी लाट मानले जाऊ शकतं. सोशल मीडिया हा जनतेच्या मनातला आरसा असतो. लोकांच्या मनात काय चाललं याचे प्रतिबिंब येथे उमटत असते. जेव्हा मोदी पहिल्यांदा पंतप्रधान झाले त्याआधी सोशल मीडियावर काँग्रेसविरोधी मते मांडली जात होती. आज मात्र चित्र चित्र उलटं आहे. भाजपावर लोक सडकून टीका करीत आहेत. उद्धव ठाकरे यांच्या हातून शिवसेना हिसकावून घेतल्याने लोकांची मनं जखमी झाली आहेत हो. आता शरद पवार यांच्या बाबतीत देखील असंच घडलंय. या दोघांचेही नुकसान झाल्याचे वरवर दिसत असले तरी उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना याचा मोठा फायदाच मिळणार असल्याचे दिसत आहे. फोडाफोडीच्या राजकारणाला लोक कंटाळले आहेत. त्यानंतर आयत्या पक्षावर दरोडे टाकले जात आहेत. हे सगळं महाराष्ट्रातील जनता उघड्या डोळ्यांनी पाहत आहे मित्रांनो. वेळ आल्यावर काय करायचं हे देखील आता जनतेने ठरवलं असल्याचं सोशल मीडियावर दिसत आहे. जाहिरातबाजीत भाजप आघाडीवर असला तरी सोशल मीडियावरून जनतेच्या मनात काय चाललं आहे हे मात्र स्पष्ट दिसत आहे. अर्थात हे भाजपाला दिसत नसेल असं निश्चितच नाही. निवडणूक आयोग आणि न्यायालय यांच्या निर्णयाचे लोकांच्या मनात कसे पडसाद उमटत आहेत हे आता कुणी कुणाला सांगण्याची आवश्यकताच उरली नाही. सगळ्याला सगळं कळतं आता. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना मिळत असलेली सहानुभूती प्रचंड वाढू लागली आहे. सहानुभूतीच्या या लाटेत वाहून जाणार कोण हे देखील आता उघड आहे. त्यामुळे भाजपाला या लाटेचे टेन्शन नाही आले तरच नवल. उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वोच्च नेता शरद पवार या दोघांना सहानुभूतीचा फायदा होऊ नये म्हणून यासाठी भाजपा नेते सावध असतील हे मात्र नक्की. आपण मात्र सगळा तमाशा पाहत राहू. नाहीतरी मतदानाचा दिवस येत नाही तोपर्यंत सामान्य माणूस करणार तरी काय? त्या दिवसाची वाट पाहावीच लागेल. भेटूया पुन्हा, तोपर्यंत नमस्कार. आणि हो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. लाईक, कॉमेंट जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटू.